मित्रांनो नमस्कार. अत्यंत गंभीर विषय आपल्यासमोर मांडायला आलेलो आहे, कारण माझं नाव घेऊन कोणीतरी काहीतरी बगरकामाचे व्हिडिओ व्हायरल करतायत. मी आजतागायत माझ्या आयुष्यामध्ये कोणताही भेदभाव केलेला नाही. मला सर्वजण सारखे आहेत. कोणतीही जात पात ऊच नीच मी केलेली नाही. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी दिलेल्या घटनेचं मी पालन करतोय आणि माझं नाव घेऊन काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत, त्या म्हणजे ते विचित्र प्रकारचे व्हिडिओ आहेत. कृपया मी गांभीर्यतेने सांगतो, याची गंभीर दखल घेतली जाईल. माझा त्याच्यामध्ये कोणताही कोणत्याही अँगलने जे होईल ते होईल निवडणुकीत, पण मी न भेदभाव करता सर्वांना सारखं समजूनच ही निवडणूक लढणार आहे. इतकंच मी आपल्यासमोर सांगायला आलेलो मित्रांनो. कृपया माझी भावना आणि माझी बाब आपल्यासमोर जावी म्हणून आपल्यासमोर आलो. धन्यवाद.